ब्रह्मचैतन्य गोंधोलेकर महाराज यांचे प्रवचन तेरा जानेवारी नाम आणि सत्कर्म नाम हा सत्कर्माचा पाया आहे तसाच कळसही आहे भगवंताच्या स्मरणात केलेले कर्म सत्कर्म या सदरात पडू शकते भगवंताच्या विस्मरणात केलेले कर्म सत्कर्म ठरू शकत नाही समजा एखादा मनुष्य तो नुसते तोंडाने तो राम राम म्हणतो आहे परंतु भगवंताच्या स्मरणात नाही तर मग राम राम म्हणण्याची त्याची क्रिया सत्कर्म म्हणता येईल का वास्तविक नाम हे स्वतः सिद्ध असल्याने ते जाणता व अजानता म्हटले तरी सत्कर्म या सदरात पडते कारण जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम असे वचन आहे म्हणून नामाचा उच्चार आणि भगवंत या दोन्ही गोष्टी निराळ्या असूच शकत नाही मुखाने नाम घेणाऱ्याचे लक्ष भगवंताकडे असो किंवा नसो हे सत्कृत्य या सदरात पडते इतर कर्मे आणि नाम घेण्याचे कर्म यात जो मोठा फरक आहे तो हाच की इतर कर्मांना पूर्णत्व किंवा सत्यत्व नामाने येते तर उलट पक्षी नाम आणि अपूर्णत्व या गोष्टी एकत्र संभवतच नाहीत म्हणून नाम भगवंताच्या स्मरणात घेतले किंवा कसे हा प्रश्न उद्भवत नाही किंबहुना होऊच लागतात मूल झाले की मुलाच्या आईला पान्ना फुटणे मुलाचे लाड करणे त्याच्यावर सर्वतोप्रेणे प्रेम करणे या गोष्टी जशा न शिकविता सहजच होतात तशी स्थिती नाम घेणाऱ्याची सत्कर्माच्या बाबतीत होते इतकेच नव्हे तर त्या आईला जर म्हटले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम वगैरे काही करू नकोस तर ते जसे तिला शक्य नाही त्याचप्रमाणे नाम घेणाऱ्याला सत्कर्मे टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही सत्कर्मे फळाला आली असे केव्हा म्हणता येईल तर भगवंताचे नाममुखी येईल तेव्हा परमात्म्याने आपल्याला सांगून ठेवले आहे की तू माझा व्हावास असे तुला वाटते आहे ना मग तू प्रपंच अतिदक्षतेने कर प्रयत्नाला कधी मागे पाहू नकोस पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाघ जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नकोस आणि मी जे सांगतो ते औषध घे ते तुला सर्व रोगातून हो मुक्त करील आणि ते औषध जर कोणते असेल तर ते माझे नाम हे होय त्या नामाचा खरोखर तुम्ही अभ्यास करा तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा की नामाशिवाय जगणे हे खरे नाही नामाशिवाय जगू नये असे मला खरोखर मनापासून वाटते नामावरची निष्ठा कसे काम करते हे निष्ठेने नाम घेणाऱ्यालाच कळेल नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्या मागे परमात्मा उभा राहिला हे अगदी सत्य सत्य त्रिवाचा सत्य सांगतो म्हणून आवडीने आणि प्रेमाने भगवंताचे नाम घ्या एकदा तरी त्याला कळकणे रामा अशी हाक मारा की भगवंताला तुम्हाला येऊन भेटावेसे वाटले पाहिजे आजचे बोधवचन हो सत्कर्माचा शेवट भगवंताच्या नामाचे प्रेम उत्पन्न होण्यातच होणे जरूर आहे श्रीराम समर्थ श्रीराम जय राम जय जय